नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या चॅनलला जर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेतीविषयक सर्व व्हिडिओ बघण्यासाठी शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर महाराष्ट्रातील बाजार समित्यांचे कापूस बाजार भाव आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला बघूया सविस्तर भाव. बाजार समिती काटोल जात आहे लोकल, आवक आलेली अडतीस क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर आहे सात हजार एकशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार शंभर रुपये. बाजार समिती हिंगणा जात आहे लोकल, आवक आलेली चौतीस क्विंटलची, किमान दर आहे सात हजार दोनशे रुपये, कमाल दर आहे सात हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे रुपये. बाजार समिती सिंधी सेलू जात आहे लांब स्टेपल, आवक आलेली दोनशे क्विंटलची, किमान दर आहे सात हजार एकशे पन्नास रुपये, कमाल दर आहे सात हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे रुपये. बाजार समिती हिंगणघाट जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली दोन हजार क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर आहे सात हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार शंभर रुपये. बाजार समिती वर्धा जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली सहाशे पन्नास क्विंटलची, किमान दर आहे सात हजार पन्नास रुपये, कमाल दर आहे सात हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार एकशे पन्नास रुपये. बाजार समिती बार्शी टाकळी जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली एक हजार क्विंटलची, किमान दर आहे सात हजार चारशे एकवीस रुपये, कमाल दर आहे सात हजार चारशे एकवीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार चारशे एकवीस रुपये. बाजार समिती पुलगाव जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली आठशे पंच्याऐंशी क्विंटलची, किमान दर आहे सात हजार रुपये, कमाल दर आहे सात हजार तीनशे एकावन्न रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील कापूस बाजार भाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि इतरांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.